शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हा जो लागलेला आहे तो KSB या कंपनीचा पंप या ठिकाणी लागलेला आहे. 3 HP 30 metre head. अगदी सकाळी सकाळी याचं जो काय आहे ते पाणी आपल्याला पाहायला मिळतं. 2 इंच डिलिव्हरी आहे. 30 मीटर 3 HPचा पंप आहे. तर आपण आता या पंपाचं संपूर्ण स्ट्रक्चर कसं आहे, कंट्रोलर कसा आहे, याचे पॅनल कुठल्या कंपनीचे आहेत, ही सर्व काही माहिती जी आहे ते पाहणार आहोत. आता ही जी कंपनी आहे आता magel tyala solar योजनेमध्ये जे आहे ते लिस्ट झाली होती. हा पंप जो आहे तो मागील PM kusum मधला पंप आहे. तर या ठिकाणी आता जो काय आहे ते आपण संपूर्ण पंपाबद्दल माहिती याची पाहणार आहोत. तत्पूर्वी हे पाणी कशा पद्धतीत मारतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, सकाळचाच टाइम आहे. पाणी एकंदरीत 3 HP pump हा कशा पद्धतीत मारतो पाणी, मला वाटतं व्यवस्थित मारतं, कारण दादाचं म्हणणं होतं उन्हामध्ये जर बघायचं झालं तर पाणी याहीपेक्षा हा दुप्पट पाणी मारतो. तर आपण पाहतो या ठिकाणी आता हे स्ट्रक्चर या ठिकाणावर इथं उभं केलेले आहे KSB या कंपनीनं. हा जो पंप दिलेला आहे 3 HP 30 metre हेडचा पंप यांनी दिलेला आहे. पूर्णपणे यांचा जर बघायचं झालं तर V4 ची मोटर आहे आणि त्यावर V6 चा पंप या लोकांनी त्याच्यावर टाकलेला आहे. तर याचे पॅनल जे आहेत ते आता पॅनल बघू आपण कुठल्या कंपनीचे आहेत ते. या ठिकाणी हे स्ट्रक्चर आपण बघू शकतो. या कंपनीचं जे स्ट्रक्चर आहे ते यांनी एकाच पोलवर हे 6 पॅनल या ठिकाणावर इन्स्टॉल केलेले आहेत. या ठिकाणी जे लागलेले आहेत गणेश ग्रीन भारत लिमिटेडच्या जे आहे ते पॅनल इथे लागलेले आहेत. आता भरपूर ठिकाणी जे आहे ते गणेश ग्रीन भारत विषयी आपण शेतकऱ्याच्या विविध चर्चा झाल्या. त्यामध्ये असं झालं की लुबीचे पंप देणार होती, पण भलतेच दुसरे कुठले तरी पंप देत आहेत. तर गणेश ग्रीन भारत हे KSB सुद्धा पंप या ठिकाणी देऊ शकते. तर बघायचं झालं तर स्ट्रक्चर बघायचं झालं तर थोडं इतर पंपापेक्षा थोडंसं स्ट्रक्चर हा आपल्याला वीक पाहायला मिळतं. परंतु पॅनल जे आहे ते गणेश ग्रीन भारतचे हे पॅनल, एक पॅनलची कॅपॅसिटी जी आहे ते 500 वॅट एवढं पॉवर जनरेट करते. त्यामध्ये 48 व्होल्ट हे नो व्होल्ट व्होल्टेज आहे. यामध्ये व्होल्टेज जे आहे ते व्होल्टवर काम करणारं तर 40 व्होल्ट एवढं व्होल्टेज आहे. या ठिकाणी 12 एम्पियरच्या ह्या प्लेट आहेत. आता कंट्रोलर जर बघायचं तर MPPT टेक्नॉलॉजीनं बनलेला याचा कंट्रोलर आहे. कंट्रोलरची इनपुट व्होल्टेज क्षमता जी आहे ते 440 आहे. आउटपुट व्होल्टेज हे 170 आहे. तर याच्यामध्ये हा पंप जो आहे तो फुल्ली DC motor आहे. याच्यामध्ये 110 हर्ट्सवर चालणारी ही मोटर आहे. एकंदरीत भरपूर मोटरी ज्या आहेत 120 हर्ट्सवर चालतात. यामध्ये ही जी मोटर दिलेली आहे यांनी 110 हर्ट्सवर चालणारी मोटर आहे. कंट्रोलर जो आहे तो मोबाईल ऑपरेट, आम्ही त्यांना विचारलं शेतकऱ्यांना तर कंट्रोलर हा मोबाईल ऑपरेट होत नाही म्हणून त्यांनी सांगितलं, परंतु यांचं काहीतरी ऍप्लिकेशन वगैरे आहे, हा मोबाईल ऑपरेट होतो, कंपनीला विचारल्यानंतर ते हे करू शकतात. अशा पद्धती जे आहे ते हे KSB पंपाचं स्ट्रक्चर आहे. आता KSB जे आहे ते आपण निवड केली असेल तर लवकरच जे आहे ते आता त्याचं मटेरियल ही तुम्हाला देण्यास चालू करणार आहे. आणि पंप जर येतील तर अशाच पद्धतीत आता आपण 3 HP पंपाचं बघितलं की पाणी एकदम सकाळी एक 8 वाजायच्या दरम्यान जे आहे कवळं ऊन आहे, पाणी एकदम व्यवस्थित आणि एकदम चांगल्या पद्धतीत पाणी आपल्याला मारताना पाहायला मिळतो. आता दुपारच्या टायमाला हा पाणी याहीपेक्षा जास्त पाणी मारतो, पण आता कंपनीनं यांच्यासोबत जे आहे ते मटेरियल अपुरं दिलेलं आहे. शेतकऱ्याला आम्ही विचारलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मटेरियल जे आहे ते अर्थिंगचे हे दिलेलं नाहीये बरोबर, बाकी जे काही आहे ते मटेरियल त्यांनी दिलेलं नाही. पण कंपन्यांनी जे आहे ते शेतकऱ्यांना सर्व काही मटेरियल हे द्यावे, कारण अर्धवट मटेरियल देऊ नये. कारण आता काय केलं, शेतकरी त्यांना कॉल करतात, कॉल केले तर कंपनीवाले कॉल उचलत नाहीत, ते मटेरियल देत नाहीत बरोबर आणून. त्यासाठी कंपन्याला एक विनंती आहे, शेतकऱ्याला असं कोणत्याही प्रकारचा अर्धवट मटेरियल तुम्ही त्या ठिकाणावर देऊ नका, कारण शेतकऱ्याची नंतर परेशानी होती, नंतर प्रॉब्लेम होतं आणि त्यानंतर तुम्हीच लोक म्हणतात की बुवा हे काही बिघाड झाल्याच्या नंतर तुम्ही पूर्ण मटेरियल घेतलं नव्हतं आणि पूर्ण जे काही आहे ते मग इन्शुरन्सचा क्लेमचा प्रॉब्लेम आला, तर मग त्यामध्ये तुम्ही काय करतात की शेतकऱ्यासोबत जे आहे ते उडवाउडीची उत्तरं त्या ठिकाणावर दिली जातात. तर हे होतं आपल्याला आपण बघितलं KSB संदर्भातलं, KSB पंपा संदर्भातलं जे काही आहे अपडेट आणि याबद्दलचं या संदर्भातलं हा पंप कसा आहे, पाणी कशा पद्धतीत मारतो, ही संपूर्ण माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा बघू शकता पाणी हा अशा पद्धतीत हा पाणी मारतो पंप. एकंदरीत बघायचं झालं तर हा पंप व्यवस्थितरित्या या ठिकाणी पाणी मारताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे ते आपण पाहिली आहे थोडक्यामध्ये. धन्यवाद.